धने, कोरिएंडर सीड्स, दिसायला लहान पण आरोग्यासाठी महान. मग या धन्याचे नेमके आरोग्यावर काय परिणाम होतात की केवळ मसाल्यांमध्येच वापरायचे? नमस्कार, मी doctor Ganesh Awhad, Lotus health care क्लिनिकमध्ये आपलं स्वागत. आता धन्याच्या आरोग्याच्या फायद्यांसंदर्भात आपण सविस्तर चर्चा करूयात. धन्याचा पहिला फायदा, पचनशक्ती सुधारते. आपला जो काही गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक आहे त्याची इम्युनिटी सुधारते आणि आपली मलबद्धता म्हणजे बद्धकोष्ठता पूर्णपणे समूळ नष्ट होते. गॅसेस होत नाहीत, अपचन होत नाही, भूक चांगली लागते. आता हे सेवन कसं करायचं? धण्याचं बी जे आहे ते 1 चमचा पाण्यात घेऊन उकळायचं आणि ते पाणी सेवन करायचं किंवा अर्धा चमचा पूड तुम्ही सकाळच्या वेळात घेऊ शकता. धणे आपल्याला रक्त शुद्धीकरण करण्यास मदत करतात आणि पर्यायानं त्वचेच्या समस्या बऱ्यापैकी दूर होतात, कारण धण्यामध्ये अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण विपुल प्रमाणात असतं. रोज सकाळी कोमट पाण्यात जर धन्याच्या रसाचं सेवन केलं आणि तीच पूड त्वचा आणि लोद्र याच्यासोबत जर त्वचेवर लावली तर पिंपल सारख्या समस्या दूर होऊ शकतात. धन्यामध्ये रक्तातील साखर नियंत्रण करणारे घटकद्रव्य असतात की जे घटकद्रव्य इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यास मदत करतात आणि ग्लायसेमिक कंट्रोल चांगल्या पद्धतीने करतात. त्याच्यामुळे डायबिटीसच्या पेशंटनी धन्याचं सेवन नक्की करावं. डायबिटीस बरोबर हृदय रुग्णांसाठी सुद्धा धने अतिशय लाभदायक ठरतात. धन्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि पोटॅशियम खूप मोठ्या प्रमाणावर असतात की जे LDL ची पातळी कमी करण्यास मदत करतात आणि कार्डिओप्रोटेक्टिव्ह इफेक्ट आपल्याला मिळतो आणि पर्यायानं हृदयविकार टाळता येतात. डायबिटीस, हृदयरोग त्याच्याबरोबरच किडनीच्या विकारांमध्ये सुद्धा धने अतिशय उपयुक्त ठरतात. धन्यांमध्ये डायुरेटिक प्रॉपर्टी असल्यामुळं जे काही टॉक्सिन्स आहेत ते टॉक्सिन शरीराच्या बाहेर टाकण्यास मदत धने करतात. म्हणून किडनीच्या विकारांपासून जर आपल्याला प्रिव्हेन्शन मिळवायचं असेल तर धने उपयुक्त ठरतात. किडनी स्टोन होण्याचा धोका कमी होतो, त्याच्यानंतर लघवीची मात्रा सुधारते. शरीरातील अतिरिक्त पाणी आणि सूज कमी करण्यासाठी धने अतिशय उपयुक्त ठरतात. म्हणून किडनी विकारांमध्ये आपण धने रुग्णांना सांगतो. त्याचबरोबर सांधेदुखीच्या रुग्णांमध्ये धने अँटी इन्फ्लॅमेटरी इफेक्ट छान देतात, त्यामुळे संधिवाताच्या रुग्णांनी धने वापरायला हरकत नाही. धने सूज आणि वेदना कमी करतात. कोणत्याही प्रकारची सांधेदुखी किंवा गाऊटचे आजार असणारे रुग्ण यांच्यामध्ये धने उपयुक्तच असतात. त्याचबरोबर न्यूरोप्रोटेक्टिव्ह इफेक्ट धन्यांमध्ये खूप प्रमाणात असतो, त्याच्यामुळे सेंट्रल नर्वस सिस्टीमच्या संदर्भातले आजार धन्यांमुळे बरे होण्यास मदत होतात. जसं की अल्झायमर सारखा आजार की ज्याच्यामध्ये स्मृतिभ्रंश होतो किंवा मनाची एकाग्रता वाढवायचं असेल, तल्लख बुद्धिमत्ता ठेवायची असेल, तर धने अतिशय फायदेशीर ठरतात. नैराश्य आणि तणाव कमी करायचा असेल तरी धन्याचं सेवन करायला अजिबात हरकत नाही. धन्याचे सेवन कोणी टाळावे? हायपोटेन्शन म्हणजे ज्यांचा ब्लड प्रेशर कमी प्रमाणात असतो किंवा ज्यांना काही प्रमाणात ॲलर्जी निर्माण होऊ शकते किंवा काही लोकांची औषधं चालू असतात, तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं धन्याचं सेवन करावं. धने हे केवळ मसाल्याचा पदार्थ नसून आरोग्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. पचन संस्था असेल, हृदय रुग्ण असतील किंवा डायबिटीसचे पेशंट असतील किंवा स्किन रिलेटेड डिसऑर्डर असतील तर धने अतिशय फायदेशीर ठरतात. आपल्याला नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स जसं की डायबिटीस, हृदयविकार किंवा किडनीचे विकार अशा पद्धतीचे जर आजार असतील तर आपण लोटस health केअर क्लिनिकमध्ये इंटिग्रेटिव्ह मॅनेजमेंटद्वारे उपचार घेऊ शकता.